डॉक्टरांची भेट घ्यायला आलोय ना, मग ते बोलले थोडंसं पाणी पिऊन जा. पाहुणचार केला ते.
ज्यूस ज्यूस पाजला, ज्यूस डायरेक्ट काय.
हा.
Second bedroom.
हा.
सो चलो, अजून बराच काम चालू आहे. आम्ही फ्रंटला विंडो काढली, याही दोन बाजूला काढले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही चालत चालत डॉक्टरकडं आणि गाडी आमची आहे बाहेर, कारण हे बघा डोंगर उभा केलाय रस्त्यातच, कारण तिकडं चालू आहे घराचा काम. आता सध्या मॅडमला घेऊन चालू आहे डॉक्टरकडं. थोडा थका वाटते, शूटचा जामच प्रभाव पडलेला आहे.
हम्म.
सो बघूया काय सांगतात डॉक्टर. नंतर आल्यावर आम्ही प्रॉपर दाखवू प्लॅनिंग कशी आहे वरची ना घराची.
हा, गाडी कुठे ठेवली हो?
गाडी ती बघ,
बाबा, तिथं पण ऊन आलाय.
तिथं पण ऊन आला आता, कारण रस्त्यानंच सामान आहे. जवळजवळ आता 1-1.5 महिना अशीच गाडी बाहेर.
हो ना.
सो चलो पहिले डॉक्टरची भेट घेऊन येऊ.
<laughs> हो, डॉक्टरला विचारू कसं आहात तुम्ही?
<laughs> हो, कशा आहात तुम्ही?
तुमची विचारपूस करायला आलो आम्ही.
हो, कसा वाटतंय?
डॉक्टरांची भेट घ्यायला आलोय ना, मग ते बोलले थोडंसं पाणी पिऊन जा.
<laughs> ज्यूस ज्यूस पाजला, ज्यूस डायरेक्ट काय.
पाहुणचार केला ते. हा, पाहुणचार केला.
पिरवाडीला उन्हात तानात शूट करून हालत खराब. आणि मी इथं मूवी बघत घेतला टाइमपास. मला अंदाज होता सलाईन लावतील, त्याच्यामुळे मी मूवी डाउनलोड करून आलो. बघ,
थोडासा पाणी पिते आता, त्यांच्याकडे ग्लास नाही येत ना, मग ते थोडासा.
म्हणून सलाईन देतात डायरेक्ट. कर आराम कर आता.
तुम्हाला पाहिजे का पाणी?
नको बाबा, यो यो असला पाणी कोण पिईल, तूच पी. कसं वाटतंय सलाईन लावून?
भारी.
लय भारी ना?
मग मऊ असं इथे पण असं मऊ मऊ वाटतंय.
मऊ मऊ गुदगुले होतात लगेच. उद्या टनाटना उड्या मारशील.
हम्म.
चलो बाबा, फायनली सलाईन लावली. मला वाटलेलाच थकावा होता म्हणजे सलाईन लावतील.
काय चेहऱ्यावर दिसत होता ना?
दिसत होता कमकुवतपणा, कमकुवतपणा.
कोणता पण?
चलो फायनली भेट झाली काय डॉक्टरांची. आलो आता डॉक्टरकडून आणि दुसरा डॉक्टर घरी घेऊन आलोय.
वा.
ती चावी पडली.
चावी पडली आणि आमच्या सोबत आलाय कोण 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 लाज काय नाव काय ठेवलं सुनी?
कोण कोण आहे? लाजलं. लाजलं. डुगू.
डुग्गू शेठ.
डुगू.
तो कधी लाजला.
<laughs> चला, कारण मला आता जायचं आहे प्रॅक्टिसला, डान्स प्रॅक्टिसला.
हा,
आणि भक्ती मॅडम पडल्यात थोड्या आजारी.
थोड्या.
हो, <laughs>
थोड्या कुठं सलाईन लावून आले ती.
नाही.
सोने आले. आणि सोने आता कांदा काढायचा इथे बघ, हे बघ
हा, झाले ना काय?
काढताय आता.
आता काढते का दाखवते बघ.
झालं.
झालं काय कसा काम, मग ते झालं.
आई डायरेक्ट उपटला.
झालं ना ते. दे इकडं.
पकड एक मिनिट.
मग ते कापून परत नाही होणार?
नाही
हे आता कसं होतील ते?
नाही का?
यो बघ आता खजाना दाखव, खजाना.
बघू.
यो बघ, यो तो वरती झाला. यो बघ
हम्म.
हम्म. ए, इकडं पण आहे. हे बघ,
कुठे?
ते काढतंय
हे बघ, इथं पण आहे, इथं पण आहे.
हा,
नाही तर खराब होती नाही ना, सगळं वरती आलं.
पण हे छोटे आहेत.
अरे यो बघ वरती आलाय बघ अख्खा.
हा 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 हा.
झाला का नाही आमचा माळवा? नाही
सगळेच
ए,
यो नाही
काढतं,
सगळे
एवढंच
सगळं काढतं.
एकदा.
काढतोय बस.
इकडं पण भरपूर आहेत.
ते राहू दे, रोज झालं ना पाव किलो, पाव किलो झालं ना.
झालं ना एवढं पाव किलो.
चला
तुम्हाला बघल्या लगे मान टाकते, लगे मान टाकते. ताई कोणी शिकवले
लाजतय रे तो, लाजतय
अरे कोण नाही शिकवायला लाग, जीप पण काढते ना भाऊ करताना.
लाजायला?
याला कोणी शिकवलं? कोण शिकवते?
काय रे बाबू?
लाजतय रे, लाजतय तो, झोपला.
ए डुगू डुगू,
चलो
चल ते घे, चल.
आवाज द्या, आवाज द्या. राहा ना बघ आता, आवाज द्या.
डुगू शेट, ओ डुगू शेट, काय
कोण?
आता मान टाकेल.
काय.
ई.
चला किती काम झालंय बघूया आता काय.
हाँ, आइए आप मेरे पीछे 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 आ जाओ.
हा पीछे पीछे आ जाओ. सेम प्लॅन आहे, काय बदल नाही. जसा खालचा हॉल आहे तसा हॉल आहे. चला सोनी पण घर बघते काय.
हा,
मी पहिले झालं इकडे बघा.
इथे देवघर सेम, म्हणजे कारण हे पण खाली बांधकाम सेम आहे ना, त्याच्यामुळं काही चेंज करता नाही आला, तोच सेम.
हो, तोच स्ट्रक्चर येईल. हा, बेडरूम.
आणि ही बेडरूम म्हणजे खाली गेस्ट रूम आहे, इथे पण गेस्ट रूम असेल, काम चालू आहे. हा टॉयलेट, हा बाथरूम, सगळा सेम.
सेम झालंय ना, सेम.
हा किचन,
ही असं का ठेवलं ना ती फट मध्ये?
तिथं करायचं आहे ना अजून. ये काय ते बोलतात, हा काय काय तशी का ठेवली काय.
खूप आला असतो बाबू.
आणि हा Second bedroom.
तू असली म्हणजे असंच.
हा.
सो चलो अजून बराच काम चालू आहे. आम्ही फ्रंटला विंडो काढली, याही दोन बाजूला काढले.
हा
हम्म.
आणि डायरेक्ट व्ह्यू कसा काम.
ना, ही एकच आहे ना.
खाली एकच
हा त्या काकांनी मला केलाय, त्याच्यामुळं पूर्ण तला आटलाय, नाही तर हा तला कधी आटत नाही ना,
हा ना.
हा, पाठीमागे केलंय ना.
कधी ना आटत. हा आता शेंगा तोडायला आपल्याला याच्या वरती जावं लागेल. <laughs> याच्या वरती
कशाच्या वरती नाही, इथून खिडकींच्या डायरेक्ट.
डायरेक्ट
खिडकींशी डायरेक्ट काय
हे आलं आत्ता बघ काय आहेत.
हा, आहेत अजून.
मग ईशात तर काढतो आम्ही, आता पण काढतो
तू खाली बघ ना.
खाली बघा.
ना. घे आता भेटायचं नाही.
हलू हा का पण.
प्लॅन काय मंत्री बघत लागला.
ताई तुम्ही पण बघा.
मंत्र बघ, खाली बघ मंत्र.
त्याने बाबूकडं बघा, बाबूचं तोंड बघा, बाबा घाबरले तर.
नाही, खाली आहेत त्या, खाली आहेत, खाली आहेत,
आ कुठे आहेत ते? हा त्या खाली
नको
खाली आहेत
आहेत.
ना काढू, नाही तर तू जाशील खाली.
त्या, गॅलरीशी भेटते.
<laughs> त्या डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उडी.
अजून 3-4 महिने जातील प्रॉपर घर व्हायला, 3-4 महिने.
उडी मार.
हा, कारण अजून प्लास्टर हाय.
हा ना,
तरी हे पूर्ण झालं ना आता
हा, पाण्याचा तोटा नाही, डायरेक्ट मशीन लावली काय
बांधकाम. हा पाणी.
पाणी. सेम आहे,
काय बदल नाही.
हा सेम
सेमच आहे प्लॅन.
सेम टू सेम, खाली पण सेम, मिडलला सेम आणि वरती पण सेम.
आहे,
नाही आई, एक उंची एवढी एवढी असेल ना.
सेम.
नाही येईल आता, हे लेंटर टाकतील ना याच्यावरती, लेंटर टाकल्यावर बांधकाम.
समज.
आता 2 दिवस बंद आहे, उद्या येतील लेंटर टाकायला.
चला मग
चलो
चला.
कडे कडे निघा.
कडे कडे नाही.
तो समोसा थंड झाला असतील.
आता तुम्ही बसा, जेवण करा, सगळा करा, मी येतो.
गोष्टी त्या जेवण व्हायला गोष्टी संपत नाही.
हो गोष्टीच आमच्या बातच संपणार नाही.
गोष्ट संपत नाही. हे बघ ते करून ठेवलं बघ, याई उद्या ना त्रास नाही.
काय
सिमेंटच्या गोणी टाकल्या काय झाला.
झाला.
हे बघ रेती, रेतीच्या वरती खडी,
बरोबर, म्हणून तो पटकन काम झाला हो त्यांचा.
काम झाला. चलो आता आराम करा थोडं तुम्ही.
हो आमच्या अशा बाता रंगतील ना आता.
हा हा.
ताई थांबा.
हा, आराम.
अरे या बायकांचा असाच असत ते बघ, बाता रंगतील बोलते. मला पलूच काढू दे लवकरच.
जा लवकर.
आता मला कसं तरी वाटतंय.
त्याला कसं तरी वाटते, तब्येत नाही बरोबर.
काय गोंगाट चाललाय?
कसं तरी वाटते सर, तब्येत नाही बरोबर, भांडी घासते चार.
मी हॉल मध्ये आलो बघायला, बरं
हा, आता दोन घास बस.
तुम्हाला काय वाटतं?
गोंगाट कसला चाललाय?
आता ती घासलेली भांडी हातात घेऊन चाललो बोलतो नका घासू.
हा, चार भांडी नाही, दोन भांडी घासले.
मी उसाकलो, बरं गोंगाट कसला आज चाललाय? नंतर समजलं म्हणा भांड्यांवरती चाललाय.
हा, भांडी कसं मी नाही का फोन ठेवला.
तब्येत नाही बरोबर तुझी, आराम कर ना.
ठेवा ताई ठेवा.
अरे ठेव का या काय देस.
अरे जा जा तू इथून, जा इथून.
अरे दे, बघतो देस.
काय या
आ? नाही घसाला घेतलाय ना.
हा, आता तिने घेतला हातातून माझे, नको घासू हो.
दे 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 दे.
ठेव ना.
अजून अजून मोठी बिटी भांडी असली तर कार.
मामी मामी
ए मोठी तू बस.
अजून अजून बघ काय काय तिथे.
मामी बघ मामी.
अरे ते साबण येडी आहेस काय?
नको मी का
मग काय पण साबण ते करते.
मामी बघ मामी.
डुग्गू शेट काय खातो?
तो लागला.
लाजला.
मोसम करते आम्ही मोसम.
ला बाय
टाटा का, टाटा का.
तो बघ मामा, टाटा कर.
ही संत्री दिली का बाबूच्या हातात?
दिले दिले, नको ते नको.
दिली
नको देऊ तुला.
डुगू शेट, ओ डुगू शेट, बाय
टाटा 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 बोल, टाटा बोल.
का? आता मान आता
बाय.
मामीला टाटा, मामी टाटा, मामी बघ मामी टाटा बोल
बाय ओ बाय कर.
तो मामाच कर बघतोय.
मामीला.
नाही नाही मामा.
मामाला दिसत फक्त मोबाईल दिसत म्हणून
बड्डे आलाय जवळ,
हा मग
बघतोय.
बड्डे आलाय जवळ. हो
कधी आहे?
बड्डे आता ये.
जून.
केस काढायला लागतो ना? नाही का?
नका, पहिला बर्थडे.
बर्थडे का?
चला, मी काय डान्स प्रॅक्टिसला गेलो नाही कारण मॅडमची तब्येत थोडी वीक आहे, त्याच्यामुळं बरं जे काय आहे ते उद्या शूटच्या वेळेस शिकेल. येतोय म्हणजे थोडा थोडा डान्स येतोय, आता वर्ष झालाय शिकते, ऑन the spot पण करता येतं, येतं का नाही?
येत भारी करता.
सो मगाशी नारळ पाणी पिला आणि त्यातून निघालाय मलई.
मलई.
मलई नाही हो, नारळच झालाय अक्का.
मलई एक खोबऱ्यात खोबरेवाला नारळ होता, पण गोड लागला पाणी.
मग मस्त साखर टाकली. हो, पाणी गोड लागला ना, मग नारळ पण गोड आहे.
खाल्ला तुम्ही?
खाल्ला भाई, पहिले मी टेस्ट करणार मग तुला देणार. सो चलो, हो, आजचा ब्लॉग खूप छोटा झालाय.
काही बात नाही.
बघूया आता उद्या तर मी एकटाच शूटला चाललोय, त्याचा शूट मीच घेणार आहे आणि हिला दिवसभर आराम, मस्त आराम कर.
हो, आरामाचीच गरज आहे.
हो.
खूप थकवा आलाय, खूप म्हणजे खूप जास्त.
सो चला, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत Bye बाय.
बाय बाय. बघा,
कसा बाय बाय.
Bye bye.